धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी उडत नाही, असं आपल्या संभाजी राजांचं नाव आहे. भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा वाहिला पूर, साखळ दंड उराशी आवळून गरजते तुळापूर. बंदिस्त असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, नाही छळाला पारावारा. मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्तिरूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्तिरूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्तिरूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले शोधेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. आणि धनाजी आणि ठुजी आणि संताजी आले शोधेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा. नका इसरू बलिदान शंभूचे, नका इसरू बलिदान, कसे इसरू बलिदान शंभूचे, कसे इसरू बलिदान. हर हर महादेव. जय जिजाऊ, जय शिवराय.
गावात सरदेशाही वाडा आहे.
हां.
त्या वाड्यावर बाबांचा तंटा लागला होता. ते मिटवायसाठी राजे गेले होते. गोड्यावरून औरंगजेबाने गोळाखलं, 80,000 सैन्यांनी येडा घातला, 80,000.
हम्म.
आणि इकडे शिरूर हवेलीला आणलं, मी छावणी टाकून तिथे 42 दिवस कैद केलं. आणि पहाटच्या दिवशी साखळदंडा सकाट 5 लोकांनी बलिदान केलं. लोक कपडे घ्यायचे सुभ, गाड्या घ्यायचे सुभ, डाक करायचे सुभ. पहाटे 5 वाजता राजा मरतोय, सुभ आहे का?
नाही ना.
हा, सगळ्यांचा बाप आहे त्यो.
हो की.
आपला पण बाप आहे सगळ्यांचा. 33 कोटी देवांचा बाप आहे.
हो.
33 कोटी देव वाचवलं. मंदिराला कळस नसता, दारात तुळस नसती, कपाळाला कुंकू नसतं, उगवणारा सूर्य नसता पाहायला मिळाला. हिंदू संपवल्यावर आपण कुठून येतो?
हो ना, बरोबर.
लय मान राजा आहे, काय सोपं आहे का?
हम्म. हम्म.
सगळं रोड बंद चालतं, एवढी लाईन काय 2-4 दिवस, 7-8 दिवस लई लाईन होती.
काल आता 28 तारीख.
आज नाही एवढी.
आता बलिदान मास चालू आहे ना.
हा, आज नाही एवढी, काल लय गर्दी बघ.
लय लांब रांग लागली होती ना?
हा.
रांग खूप लांबपर्यंत लागली होती का दर्शनाला?
हा, पार तिकडे ते गेट आहे, त्या गेटच्या बाहेरून लांब रांग होती पार त्या रोड पर्यंत.
बघा मी म्हणलं ना.
हम्म.
म्हणजे काय नाही निघालं, सगळे इथेच निघाले. ते आता काढणार आहेत ते. संताजी वरपड्याने दिले ना ते काशी गोपी राजांचं बडं सांभाळाय होतं. ते हरिजनांची दोन लोक होती त्याच्यात काशी गोपी, ते तिकडूनच आले होते.
हरिजन म्हणजे?
महाराज राजाचं संरक्षण होतं.
हो, असं का? हां हां.
गोपी काशी असे नाव होते. ते तिकडूनच आले होते संताजी धनाजी इठोजी.
खरं आहे का ते?
त्यांनी ते हाडं गोळा केली आणि त्यांनीच ते इथंच आगीन डाग देऊन इथंच हाडं भरून ठेवली. काय त्याच्यात चंदनाचं तुकडे, गोपी काशीचं नाव निघाले.
खरं निघालेलं आहे.
हा, महाराज लोक होती दोन, तिकडूनच आली होती, इथली नाही ती.
आहेत का? हां हां, कुठून आलते?
राजाचं संरक्षण.
अच्छा, त्यांच्यासोबतच होते का? हम्म.
ते धनाजी इठोजी संताजी त्यांच्याबरोबर होते.
हां हां.